हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गानुसार बंजारा समाजाला ST मधून आरक्षण देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी सकल गोर बंजारा ST आरक्षण कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. गोर बंजारा समाजाचा विराट मोर्चा बुधवारी स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती येथून काढण्यात आला. हा मोर्चा माहूर चौक, बसस्थानक, शिवनेरी चौक, पाण्याची टाकी या मार्गाने मार्गक्रमण करीत बच्चेवार लेआउट येथे सभेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत प्रथम सुरेश पवार यांनी संविधानाचे वाचन केले. त्यानंतर या सभेत राजूदास जाधव यांनी ST आरक्षणानुसार आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, आम्ही कोणाच्या आरक्षणातून आरक्षण मागत नाही असे मत त्यांनी व्यक्त केले. वाशिम येथील डॉक्टर अनिल खोला, कळमनुरी येथील लाडो राठोड यांचे मनोगत आले. संचालन संतोष आडे यांनी केले तर आभार TD Chavan यांनी मानले. त्यानंतर गोर बंजारा समाजाचा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. हैदराबाद गॅजेटनुसार ST प्रवर्गानुसार बंजारा समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीचे निवेदन तहसीलदार वैशाख वाहुरवाघ यांना राजूदास जाधव, अनिल आडे, प्रकाश राठोड, डॉक्टर अनिल खोला, राजेंद्र जाधव, हिरामन जाधव, जयसिंग राठोड, TD Chavan यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी किसन राठोड, NT Jadhav, Parshuram Rathod, Santosh Ade, Ravi Rathod, Suresh Pawar, Madhav Rathod, Anil Rathod, Ranjit Rathod, Ashwin Jadhav, Ravi Jadhav, Rajendra Chavan, Naresh Rathod, Ramesh Naik यांच्यासह आदी बंजारा समाज बांधवांची उपस्थिती होती.